उत्तम जानकर यांनी घेतला महादेव जानकर यांच्यासह अजित पवार यांचा जोरदार समाचार. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या महाराष्ट्रातील माढा लोकसभा मतदारसंघ चर्चेत आलेला आहे, कारण या ठिकाणचे धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर यांनी अजित पवार यांची साथ सोडत थेट शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये आलेले आहेत. विशेष म्हणजे शरद पवार यांच्या सभा गाजवत असताना उत्तम जानकर यांनी आता थेट रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार टीका करण्यास सुरुवात केलेली आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये यापूर्वी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून महादेव जानकर हे उमेदवार म्हणून निश्चित मानले जात होते. मात्र त्यांनी ऐनवेळी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाणे पसंत केले आणि परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. याच गोष्टीचा आता धागा पकडत उत्तम जानकर यांनी थेट आता महादेव जानकर यांच्यावर टीका करण्यास सुरुवात केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणालेत उत्तम जानकर.
पण महादेव जानकरनं ऐकलं नाही. तो पट्ट्या थोडा शहाणा निघाला. ह्या ठिकाणी 2च लाख पडतील, आपण परभणीला जाऊन त्याची अडीच करू. बंडू जाधवाला 7.5 पडणार आणि ह्या पट्ट्याला अडीच पडणार. इथे मात्र त्याची 2ची बेरीज लागत नाही. हा हुशार होता आणि म्हणून त्यानं परभणी अजितदादाला पुन्हा त्यांच्या सापळ्यातून निघता आलं नाही. आणि म्हणून मित्रांनो, निश्चितपणानं तुम्हाला मला सांगायचं आहे, जो माणूस आपल्या बहिणीचा झाला नाही तो तुमचा आमचा काय होणार.
उत्तम जानकर यांनी माळशिरस तालुक्यातील त्यांचे पारंपरिक विरोधक असणारे मोहिते पाटील यांच्यातील राजकीय संघर्ष संपुष्टात आणत आगामी माळशिरस विधानसभा मतदारसंघातील आपला मार्ग मोकळा केलेला आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून असलेला राजकीय संघर्ष संपवत त्याच धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडून आणण्यासाठी आता माढा लोकसभा मतदारसंघातून उत्तम जानकर हे सभा घेत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यांच्याच सभेत आता थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर त्यांनी टीका केली असून सुप्रिया सुळे यांच्यासाठी देखील ते मैदानात उतरत असल्याचे यातून पाहावयास मिळत आहे. विशेष म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यात थेट सामना होत आहे. तर माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात थेट सामना होत आहे. यासाठी ते आता प्रचार करीत असल्याचे पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.